हॅलो, मी Dr. Varsha. आता मे महिना सुरू आहे, म्हणजे आंब्याचा सीझन, आणि ह्या आंब्याच्या सीझनमध्ये आपण वेट लॉस करताय, वेट लॉस जर्नीमध्ये आहात, तर मग आंबे खाणं कसं शक्य आहे? कारण आपल्याला सांगितलं असतं तुम्ही वेट लॉस करायचा आहे तर गोड जे फळं आहेत ते टाळायचे आहेत, जास्त कॅलरीचे फळं टाळायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आंबा पण आला. आंब्यामध्ये साधारणतः एक मीडियम आंबा घेतला तर 130 ते 140 कॅलरीज असतात आणि त्या कमी जास्त होऊ शकतात. तर मग आपल्याला वेट लॉस करायचा आणि आंब्याच्या सीझनमध्ये आंबा पण खायचा आहे, मग हे कसं शक्य आहे? तर नक्कीच शक्य आहे. तुम्ही जर ह्या 3 टिप्स ज्या आहेत त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला आंब्याचा आस्वाद पण घेताना येणार आहे आणि तुमचं वेट पण कमी होणार आहे. तर त्या कुठल्या टिप्स आहेत? तर पहिली टिप, आपण ज्यावेळेस आंबा खातो त्यावेळेस आपण बऱ्याच वेळा जेवणाच्या आधी किंवा जेवणानंतर खात असतो, तर तसं न करता आंबा नेहमी नाश्त्याच्या जागी खा किंवा 2 जेवणाच्या मध्ये ज्यावेळेस स्नॅक टाईम असेल, ज्यावेळेस तुम्हाला भूक लागत अशा वेळी तुम्ही एक आंबा खाऊ शकता. किंवा मग आपल्याला आंब्याचा रस खाणं थोडंसं टाळायचं आहे. बरेच जण सेकंड टिप आहे ती की आंब्याचा रस टाळा, पूर्ण आंबा तुम्ही एक फोडी करून 2 ते 3 फोडी जेवणाच्या वेळेस पण तुम्ही खाऊ शकता. आणि तिसरी टीप, वेट लॉस करायचं तर ह्या उन्हाळ्यात आंबा रोज खाण्यापेक्षा आठवड्यातून 2 ते 3 वेळेस खा. ह्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर आंबा खाण्याचा आस्वाद पण तुम्ही घेणार आहात आणि वेट लॉस पण करणार आहात. Thank you.